नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने असा धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे की या ठिकाणीचे जे संघटित गुन्हेगारी आहेत आणि या ठिकाणीचे जे टोळी युद्ध आहे ते पूर्णपणे समाप्त केली जाईल आणि सर्व नागरिकांना याच्यावरून दिलासा मिळेल. या या दृष्टीने या ठिकाणी जे संघटित गुन्हेगार आहेत ते तलवारीने, चॉपरने, कोयतेने किंवा देसी कट्टे, पिस्तूलने ते हमला करतात आणि लोकांची हत्या करतात, पैशाची मागणी करतात आणि व इतर गोष्टी घडवतात. या दिशेने नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाने अडतीस ठिकाण जे आहेत ते निश्चित केलं. त्या ठिकाणीचे जिल्हा दंडाधिकारीच्या वतीने आमच्याकडून वॉरंट काढण्यात आला आणि अडतीसचे अडतीस ठिकाणी दिनांक दहा डिसेंबर दोन हजार वीस रोजी पहाटे चार वाजता धाड टाकण्यात आली आणि त्याच्यामध्ये पाचशे त्रेचाळीस अंमलदार पुरुष अंमलदार होते, एकशे वीस महिला अंमलदार होती, चाळीस पुरुष पी I होते आणि दोन lady P S P I होती. आणि त्यामध्ये याच्यामध्ये मोठा सहभाग महिला पोलीस कर्मचाऱ्यांचे, अंमलदारांचे आणि अधिकाऱ्यांचे पण होता. असा मोठा ताफा आपला जाऊन एका एका वेळी अडतीस ठिकाणी त्यांनी धाड टाकलं आणि याच्यामध्ये पंचवीस गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये पंचवीस आरोपी पण अटक झालेला आहे आणि त्याच्यामधून तीन पिस्तूल, अकरा जिवंत कारतूस आणि पस्तीस जे आहेत ते तलवार, कोयता आणि चाप चॉपर जे आहेत ते बरामद करण्यात आलेलं आहे. या दिशेने आपल्याला जे वाटचाल आता सुरू झालेली आहे की नाशिक शहर पोलीसच्या हद्दीमध्ये जे काही गँगवार्स आहेत, जे काही संघटित गुन्हेगारी आहेत, जे काही टोळीयुद्ध आहेत ते पूर्णपणे समाप्त होतील या दिशेने आपली वाटचाल सुरू झालेली आहे. याच्यामध्ये आपली जे पूर्ण यंत्रणा आहेत ते सक्रिय आहेत आणि यांच्यावर अजून काय प्रतिबंधक उपाययोजना केली जाईल त्याच्या दिशेने आम्ही कारवाई करत आहोत.